आज संघर्ष पत्रकार संघाची मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि संघाच्या नियमानुसार संघ हा जो आहे तो पत्रकारांसाठी काम करतो आणि पत्रकारांच्या हितासाठी संघ स्थापन झालेला आहे. आज संघर्ष पत्रकार संघाने पत्रकारांचे हित बघून या ठिकाणी 10 लाखाची ॲक्सिडेंट पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे. प्रत्येक सदस्याची ही वार्षिक पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे आणि दरवर्षी ही पॉलिसी निघणार आहे. संघाचा जो अकाउंट आहे, खाता आहे, त्या खात्यातून या ठिकाणी पैसे देणार आणि मग त्या संघाच्या सदस्याची या पॉलिसी आम्ही दरवर्षी काढणार. चांगला उपक्रम आम्ही या संघाच्या मीटिंगमध्ये ठरला होता. त्यानुसार पत्रकार संघाचे जे 14-15 सदस्य आहेत, त्या सदस्यांची ही विमा पॉलिसी या ठिकाणी आम्ही काढलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील पहिला असा संघ आहे की ज्यांनी पत्रकारांची विमा पॉलिसी या ठिकाणी 10 लाखाची काढलेली आहे. असं पत्रकार संघाच्या मध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब चॅनल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत आणि हे जे पत्रकार आहेत ते ग्रामीण भागामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करतात, आपली बातमीचं वृत्तांकन करतात. अशा वेळेस कुठला जर काही त्रास झाला, ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झाला, तर त्याची सेफ्टी पत्रकाराची पाहिजे. या उद्देशानं संघर्ष पत्रकार संघाने हा विमा या ठिकाणी काढलेला आहे.
संघ आपला हा गेल्या 5 वर्षापासून हा संघ आपला रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संघाचे जे आपले जे सर्व जे सभासद आहेत, हे सर्व काही दैनिकचं काम करतात, काहींचे यूट्यूब आहेत, काहींचे साप्ताहिक आहेत, पोर्टल आहेत. तर जे ग्राउंड लेवलला जाऊन जे काम करतात, तर त्यांचा जर काही बायचान्स जर काही घसरून पडला किंवा काही जर झालं, तर त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणजे दोन पैसे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहकार्य मिळावं म्हणून आपण या ठिकाणी हा सर्व पत्रकारांनी आपला निर्णय घेऊन आज या ठिकाणी प्रत्येकाला हे ॲक्सिडेंट पॉलिसीचं हे आपण वितरण आज या ठिकाणी केलेलं आहे.